नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षित असणारी नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी अखेर सुरू झालेली असून आता कांदा खरेदीसाठी मुहूर्त मिळालेला आहे. यासोबतच या खरेदीमध्ये कांद्याला 1435 रुपये प्रति क्विंटल असा दर त्या ठिकाणी भेटलेला आहे. म्हणजेच जवळपास 14 रुपये प्रति किलोचा दर त्या ठिकाणी आता मिळत आहे. हा भाव बाजार समितीच्या बाजारभावापेक्षा तब्बल 5 ते 6 रुपयांनी त्या ठिकाणी कमी आहे. चांगल्या कांद्याला सध्या बाजारामध्ये 20 ते 22 रुपयांच्या दरम्यान बाजारभाव आताही मिळत आहे. मग त्यामध्ये त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव असेल, सोलापूर बाजार समिती असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबईचं मार्केट असेल, अशा बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी कांद्याला चांगला भाव आता मिळत आहे. आणि याच खरेदीच्या पार्श्वभूमीवरती कांद्याला बाजारभाव वाढणार का अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये होताना त्या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे कोणकोणते खरेदीदार आहेत ज्यांच्यामार्फत ही जी काय कांद्याची खरेदी आहे ती आता त्या ठिकाणी होणार आहे, त्यांची यादी देखील त्या ठिकाणी आता जाहीर झाली आहे. यावर्षी तब्बल त्या ठिकाणी नाफेडच्या माध्यमातून 14 विकास सहकारी सोसायटी आणि NCCFच्या माध्यमातून 29 खरेदीदारांची त्या ठिकाणी नावं, त्यांची यादी त्या ठिकाणी जाहीर झाली आहे. ही नेमकी कोणती आहे ती हीच यादी त्या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत, कारण की यांच्या मार्फतच तुमचा जो काही कांदा आहे तो त्या ठिकाणी आता खरेदी केला जाणार आहे. चला तर पाहूयात नेमकी कोणकोणते खरेदीदार आहेत जे तुमचा कांदा त्या ठिकाणी आता खरेदी करणार आहेत. शेतकरी मित्रांनो, नाफेडची यादी आपण पाहूयात. पहिली जी काय सहकारी संस्था आहे ती म्हणजे त्या ठिकाणी इंदुमती बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था चांदवड. त्यानंतर दुसरी आहे नाशिक शेतकरी सहकारी संघ लिमिटेड कळवण नाशिक. तिसरी आहे चांदवड तालुका बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था चांदवड. चौथी त्या ठिकाणी संस्था आहे बाळासाहेब ठाकरे अटल नाविन्यपूर्ण सहकारी संस्था दिंडोरी. पाचवी आहे the Saptami farmer producers cooperative society, ही संस्था त्या ठिकाणी आहे. त्यानंतर सहावी जी काय संस्था आहे नाफेडमार्फत कांदा खरेदी करणारी ती म्हणजे ब्रह्मगिरी कृषी सेवा अटल अभिनव सहकारी संस्था मर्यादित नाशिक. त्यानंतर सातवी जी काय आहे ती शरद अटल नाविन्यपूर्ण बहुउद्देशीय संस्था मर्यादित कळवण. आठवी जी काय आहे ती आंबेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड आंबेगाव. नववी जी काय आहे की दाऊचीवाडी विविध सहकारी विकास संस्था निफाड. दहावी जी संस्था आहे जी कांदा खरेदी करणार आहे नाफेडच्या माध्यमातून ती म्हणजे त्या ठिकाणी कर्मवीर भाऊसाहेब हिरे नाशिक जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी संघ नाशिक. त्यानंतर 11वी जी काय संस्था आहे ती म्हणजे ओमकार बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित निफाड. 12वी आहे देवी अहिल्या फळबाग खरेदी विक्री संघ चांदवड. 13वी संस्था पिंपळगाव बसवंत सहकारी खरेदी विक्री संघ पिंपळगाव. 14वी जी काय संस्था आहे जी काय कांदा खरेदी करणार आहे ती कृषी साधना महिला सहकारी फळे भाजीपाला संस्था. या 14 संस्थांच्या माध्यमातून नाफेड ही कांदा खरेदी त्या ठिकाणी करत आता सध्या त्या ठिकाणी सुरू आहे. यानंतर जी काय खरेदी आहे ती NCCF मार्फत त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये जी काय पहिली जी काय संस्था आहे ती म्हणजे त्या ठिकाणी पुनतसागर FCPL त्या ठिकाणी अभोणा कळवण, त्यानंतर साहिलीला अभोणा, त्यानंतर श्री व्यंकटेश्वर आहे ती सिन्नरची कंपनी, त्याच्यानंतर माळमाथा शेतकरी FPCL farmer producer company limited, त्यानंतर मुंगसे माळेगावची कंपनी आहे, त्यानंतर कळवण देवळा परिसर फूड प्रोड्युसर उमारणेची प्रबळगड FPCL Umarne, त्याच्यानंतर फार्मस्टोन FPCL Wani. यानंतर दुसरी आठवी जी काय कंपनी आहे ती म्हणजे गणेश ज्योती FPCL Sinnar, Shivneri महिला FPCL Malegaon, Umarne FPCL, Soji agro FPCL Umarne, Girnakhat FPCL Patne Malegaon, Kille Golna Malegaon, त्याच्यानंतर प्रेणिक FPCL Kalwan. यानंतरची 15वी जी काय फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे ती म्हणजे श्री बाणगंगा FPCL Pimpalgaon Baswant, कृषी विचार FPCL Malegaon, Rameshwar कृषी कल्याण फेडरेशन सटाणा, त्यानंतर नारी सन्मान ॲग्रो FPCL Malegaon, Ganga FPCL Mungse Malegaon, त्यानंतर सुमन सिद्धू ताहाराबाद. 21वी जी काय FPCL आहे ती म्हणजे वीरभद्र FPCL Saikheda. यानंतरची 22वी जी काय फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे ती चंद्रेश्वर FPCL Niphad, Girneshwar FPCL Umarne, Shahu FPCL Manmad, Krishnakunj FPCL Pimpalgaon Baswant, five star green FPCL Deola, Satmane FPCL Dindori. 28वी जी फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे ती म्हणजे Kapaleshwar FPCL Nampur, women's zone FPCL Zade Malegaon. अशा 29 फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून हा जो काय कांदा आहे तो सध्या त्या ठिकाणी खरेदी करण्याचं काम NCCFच्या माध्यमातून सध्या त्या ठिकाणी सुरू आहे. कांद्याला बाजारभाव जरी 1435 रुपये मिळत जरी असला तरी त्या ठिकाणी बाजार समित्यांमध्ये आजचा जो बाजारभाव आहे तो साधारण 20 ते 22 रुपयांच्या घरामध्ये त्या ठिकाणी असल्याचं दिसून येते.